नमस्कार मंडळी, आज आपण पनीरपासून झटपट अशी मिठाई बनवणार आहोत, ती म्हणजेच kalakand. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 150 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. हा पनीर मी घरच्या घरी बनवलेला आहे. घरच्या घरी सोप्या पद्धतीने पनीर कसा करायचा याची रेसिपीसुद्धा मी थोड्या दिवसात अपलोड करणार आहे. तर आता आपण इथे जे पनीर घेतलेलं आहे हे पनीर हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचं आहे. एकदम सॉफ्ट असं हे आपलं पनीर झालेलं आहे. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला 1 कप दुधाचा वापर करायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अजून अर्धा कप दूध घालायचं आहे, म्हणजे टोटल आपल्याला 1.5 कप दुधाचा वापर इथे करायचा आहे. दूध घातल्यानंतर इथे मी चवीनुसार साखर वापरत आहे. इथे साधारण मी 5 चमचे साखर वापरलेली आहे. आता तुम्ही इथे साखर तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता ही साखर आपल्याला दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साधारण 4 ते 5 मिनिटभर आता हे दूध आपल्याला छान असं उकळून घ्यायचं आहे. तर इथे जवळजवळ 5 मिनिटं झालेली आहेत आणि दूध छान उकळलं गेलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये कुस्करून घेतलेलं पनीर घालायचं आहे. दूध तुम्ही जास्तीत जास्त उकळून घेतलं तरी काही हरकत नाही, कारण आपण जितकं दूध उकळून घेणार आहोत तितकी आपल्या दुधाला छान अशी क्रीमी टेस्ट येणार आहे. तर आता या स्टेजला मी पनीर घालून घेते. पनीर घातल्यानंतर दुधामध्ये आपल्याला हे पनीर सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पूर्णपणे आता आपल्याला यामध्ये आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये तुम्ही गॅसची फ्लेम हाय करू शकता, परंतु आपल्याला हे सतत ढवळत ठेवायचं आहे. आता इथे जवळजवळ आपलं पनीर छान असं एकजीव झालेलं आहे आणि दूध छान आटायला लागलेलं आहे. अजून आपल्याला साधारण 6 ते 7 मिनटं लागतील. पूर्णपणे आपल्याला हे आटवायचं नाही, तर अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये दुधाचा अंश ठेवायचा आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकता छान अशी आपली मिठाई तयार झालेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, त्यानंतर अर्धा चमचा तूप घालत आहे आणि आता पुन्हा हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली मिठाई तयार झालेली आहे. आता ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे. आता इथे मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेते. आपली मिठाई सेट करण्यासाठी इथे मी टीन घेतलेलं आहे. या टीनला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण ओतून झाल्यानंतर याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. चारी बाजूने आता मी हे प्रेस करून घेते.
इथे तयार झालेल्या मिठाईवरती आपण छान असा पिस्ता पसरवून घ्यायचा आहे. आणि आता ही मिठाई आपल्याला साधारण अर्धा तासासाठी रूम टेम्परेचरवरती ठेवायची आहे किंवा तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा सेट करायला ठेवू शकता. आणि आता आपली इथे मिठाई तयार झालेली आहे आणि मी डिशमध्ये सर्व केलेली आहे. अगदी दुकानात मिळते त्याच पद्धतीची आपली ही मिठाई तयार झालेली आहे. तुम्हाला झटपट बनणारी कलाकंदची मिठाई तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.